नमस्कार, विशेष बातमी समोर येते. 45 वर्षानंतर पुन्हा शाळेच्या पायरीवर नाझरे विद्यामंदिर SSC 1980 batch मित्र संमेलन संपन्न. जीवनात आनंद आणि समाधान निर्माण होण्यासाठी मित्र संमेलन गरजेचे, प्राध्यापक PC झपके. काळ कितीही पुढे गेला तरी शालेय जीवनाची आठवण मनातून कधी पुसल्या जात नाहीत. 45 वर्षापूर्वी एकत्र बसणारे, एकत्र खेळणारे, एकत्र खेळणारे वर्गमित्र मैत्रिणी पुन्हा एकदा शाळेच्या पायरीवर भेटले आणि काही क्षणांसाठी काळ जणू मागे वळला व यामधून दुनिया सबसे कीमती तोहफा एक अच्छा मित्र है, जो कीमत से नहीं किस्मत से मिलता है, हे समजून आले. नाझरे विद्यामंदिर SSC 1980 बॅचचे पहिले मित्र संमेलन शाळेच्या आवारात मोठ्या उत्साहात पार पडले. 25 वर्गमित्र आणि 6 वर्गमैत्रिणींच्या उपस्थितीत शाळेचा परिसर आनंद अशा आठवणींनी भरून गेला. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके सर हे होते, तर या उपक्रमाचे जनक व स्टार ऑफ the great प्राध्यापक राजेंद्र ढोबळे ठरले. यांच्या प्रयत्नामुळे 45 वर्षानंतर पुन्हा सर्व वर्गमित्र एकत्र आले. सर्व गुरुवर्य व विद्यार्थी विद्यार्थिनी यांची हलगी तुतारीच्या नादात स्वागत मिरवणूक निघाली. सर्व मान्यवरांना फेटे बांधून पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष कैलासवासी गुरुवर्य बापूसाहेब झपके यांच्या प्रतिमेचे पुष्पांजली वाहून व सरस्वती पूजनाने कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. आयोजक रविराज शेटे यांनी केलेल्या प्रास्ताविकात एकाच घरातील गुरुवर्य काझी, गुरुवर्य विद्यार्थी अलीम काझी, विद्यार्थिनी रुकिया काझी यांचे नाते जपण्याचा व मित्रतेचे नाते जपण्याचा आम्हास आनंदी आनंद होत आहे असे सांगितले. तसेच आद्य गुरु कोळेकर महास्वामीजी व शैक्षणिक गुरुवर्य बापूसाहेब झपके यांच्या कृपाआशीर्वादाने हा कार्यक्रम होत असल्याचं त्यांनी सांगितलं. गुरुजन व सर्व वर्गमित्रांचा सत्कार करण्यात आला व त्यानंतर प्रत्येकाने स्वतःचा परिचय देताना जुना आठवणींचा ओघ सुरू झाला. गुरुवर्य नाकील घोंगडे काझी मिसाळ यांनी सेवा काळातील हृदयस्पर्शी आठवणी सांगत विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले व आशीर्वादही दिले. अध्यक्ष मनोगतात प्राध्यापक PC झपके सर म्हणाले की, जीवनात आनंद आणि समाधान निर्माण होण्यासाठी मित्रसंमेलनसारख्या भेटी आवश्यक असतात व अशा कार्यक्रमामुळे ताणतणाव दूर होतो व मन प्रसन्न होतं. सदर प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक रुपाली उबाळे, गुरुवर्य सिद्धेश्वर झाडबुके, विद्यार्थी हरी आदाटे, राजू बनसोडे, सलीम तांबोळी, प्रकाश माने, संजय रायचुरे, तुकाराम मिसाळ, शालन गोडसे, सुरेखा शिरदाळे, मुमताज काझी, अरुणा घोडके, रुकैया काझी, नयन देशपांडे, जाफर मुलानी, तात्यासो बंडगर, तानाजी बनसोडे, परमेश्वर दिघे, तानाजी वाघमोरे, महादेव वाघमोरे, अलीम काझी, दाऊद मुलानी, वसंत अडसूळ, पर्यवेक्षक विनायक पाटील, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश परिचारक यांनी उत्कृष्टपणे केले. आयोजकात नागेश नागणे, रविराज स्वामी, मच्छिंद्र भोसले यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच स्वागत गीत प्रीती स्वामी, विमल पाटील, प्रकाश माने, गुरुवर्य सिद्धेश्वर झाडबुके यांनी रंगत आणली. मित्रांमध्ये जुन्या आठवणींवर अशा थोडेसे भावनिक क्षण आणि एकत्र छायाचित्रण अशा वातावरणात सारा दिवस कसा गेला ते कोणालाच कळले नाही व शेवटी सर्वांनी एक मुखाने ठरवले की भेट शेवटची नाही, आता दरवर्षी भेटू, कारण मैत्री हा आमचा श्वास आहे. व 4 दशकांनंतर हा सोहळा आनंद, ओलावा आणि स्नेह या सुगंधात न्हाऊन निघाला. तो केवळ मित्रांचा मेळावा नव्हता, तर तो होता जुन्या काळाची पुन्हा एकदा हात मिळवण्याचा आनंद उत्सव. शेवटी सर्वांचे आभार रविराज स्वामी यांनी मानले. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, CBS news Marathi, Sangola.